ए जिरा दे जिरा. नमस्कार मित्रांनो, मी योगेश, आपलं सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन नवीन स्वागत आहे. मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4 आणि मागच्या व्हिडिओमधून बघितलं की गावच्या होलीची आपण तयारी बघितलीत आणि आता आपण आपल्या वाडीची होमाची आपली तयारी करणार आहोत. होली उकरायची आहेत, शेवरे वगैरे पांघरे उभे करायचे आहेत, त्याची आपण तयारी बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर इकडे आपलं आता होली उकरण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता मित्रांनो आपण आंबे झाडावरून एक आंबा काढलाय आणि आता आपण टेस्ट करतोय, नवा करतोय. ए जिरा दे जिरा, ए जिरा दे, अरे जिरा दे.
जिरा
हा मी देतो दुसऱ्याला.
रिटर्न दे, रिटर्न का पैसा नाही.
अरे चमाटले जित्या जित्या चेंज कर, हे चमाटले. तर आता थंडा आलाय, थंडा पिऊन घेऊया. होली उकरून झाले आपले आणि आता आपण शेवरे आहेत ते उभे करून घेतोय.
तर संध्याकाळचे 7 वाजलेत आणि होली तयार करून झालेली आहे. आणि ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.